मुलाच्या समोर झालेल्या हृदयद्रावक मृत्यूच्या घटनेनंतर मानसिक स्वास्थ्य बिघडलेली महिला तीस वर्षांपूर्वी घरातून निघून गेली होती. दोन वर्षांपूर्वी पोलिसांनी उपचारासाठी ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात उपचारासाठी आणल्यावर या महिलेच्या घराचा कोणताही ठावठिकाणा नसताना रुग्णालयानं पोलिसांची मदत घेऊन मोठ्या कौशल्यानं महिलेच्या घराचा पत्ता शोधून तिची कुटुंबियांशी भेट घडवून आणली आहे. ताराबाई मोरे असं या महिलेचं नाव असून त्या साधारणतः ऐंशी वर्षांच्या आहेत. तीस वर्षांपूर्वी घरातून त्या निघून गेल्या होत्या. मानसिक स्वास्थ्य हरवलेल्या ताराबाईंना दोन वर्षांपूर्वी नाशिक पोलिसांनी आढळून आल्यानंतर त्यांना उपचाराकरिता ठाणे प्रादेशिक मनोरुग्णालयात दाखल केलं. ताराबाई या कुठून आल्या याची कोणतीच माहिती मिळत नव्हती. यामुळे ताराबाई यांच्या कुटुंबियांना शोधायचं कसा हा प्रश्न रुग्णालयाला होता. रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांच्या मार्गदर्शनाखाली ताराबाईंवर मानसिक उपचार आणि त्यांच्या कुटुंबियांपर्यंत पोहोचवण्याचे प्रयत्न सुरू होते, अशी माहिती रुग्णालयाचे समाजसेवा अधीक्षक नितीन शिवदे यांनी दिली आहे. ताराबाई यांच्या घरचा पत्ता विचारायचा झाल्यास ती पंचवटी एवढंच सांगायची. रुग्णालयानं पंचवटी पोलिसांशी संपर्क साधून ताराबाई यांच्या कुटुंबियांचा शोध घेण्यास सांगितलं, मात्र फारसा काहीच उपयोग झाला नाही. दरम्यानच्या काळात ताराबाईंवर समुपदेशन, ग्रुप थेरपी आणि औषधोपचार देण्याचं काम सुरू होतं. त्यांचं मानसिक स्वास्थ्य हळूहळू सुधारत होतं. त्यामुळे त्यांच्याशी विचारपूस करताना अहिल्यानगर शहरातील एका परिसराचं नाव ताराबाई यांनी सांगितलं असता रुग्णालयानं तात्काळ जवळच्याच पोलिसांशी संपर्क करून ताराबाई यांची माहिती दिली. यावेळी पोलीस आणि रुग्णालयाला तिच्या कुटुंबियांना शोधलं आणि नुकतंच ताराबाई यांना कुटुंबियांकडे सुपूर्द करण्यात आले. ताराबाई यांचं मानसिक स्वास्थ्य चांगलं सुधारलं असून यासाठी मानसोपचार तज्ज्ञ डॉक्टर मोहम्मद फैजल, मोहम्मद सादिक, डॉक्टर मधुरा गायकवाड, समाजसेवा अधीक्षक नितीन शिवदे, ब्रह्मदेव जाधव, महिला परिचारिका, पोलीस कर्मचारी राहुल शेळके आदींनी अथक परिश्रम घेतलं. तीस वर्षांपूर्वी घरातून गेलेल्या ताराबाई यांना शोधण्यासाठी कुटुंबियांनी देखील खूप प्रयत्न केले होते, परंतु आमचे कर्मचारी आणि पोलिसांनी ताराबाई यांच्या कुटुंबियांचा शोध घेतला. ताराबाई जेव्हा आपल्या कुटुंबियांना भेटल्या त्यावेळी त्यांच्या कुटुंबियांचा आनंद शब्दात सांगता येणारा नव्हता. कुटुंबियांनी केक कापून आनंदी वातावरणात ताराबाई यांचं स्वागत केलं. आमचे समाजसेवा अधिकारी ताराबाई यांच्या स्वास्थ्याची चौकशी करत असल्याचं वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर नेताजी मुळीक यांनी सांगितलं.